एक प्लेट कितीला? एक प्लेट 15 रुपये. तीन प्लेट, तीन प्लेट.
मुंबई वडे काय भैया? हे मोठा आहे, लहान आहे, किती पाहिजे? किती मोठा पाहिजे का लहान? कसं या ये. 2 मिनिट. हा, कसं मग? एक मोठा एक लहान देऊ? हा, देतो.
मोठी 20 रुपयाला आहे आणि छोटी 10 रुपये.
हा, हे किती? पाच, 105. 5 रुपये द्या. अरे नाही, ते 15 रुपयाला एक पाव हिशोब द्यायला मालकाला. चहा प्या माझ्या पैसे.
एक माझा पण बनवा ताई.
गेलं की ते आता काँग्रेस सरकार आल्यावर, मग काँग्रेस सरकार आल्यावर
तुम्हाला पण बनव. खाणारच आहे ना दादा तुम्ही पण?
आमच्या मालकच उभारला, आम्ही तेच देणार.
याच्यात काय काय असतं? साबुदाणा आणि
साबुदाणा, शेंगदाणा कूट, बटाटा, उकडलेला बटाटा आणि मिरची.
अच्छा.
दिल्या दिल्या.
पूर्ण उपासाला चालणारे आयटम.
हो, उपवासाचच आहे.
कितीला असतो एक वडा तो?
तो एक 15 रुपयाला एक आहे.
आणि आपला बटाटा वडा?
हा पण 15 रुपये.
15. अच्छा.
म्हणजे हा छोटावाला आहे,
देतो 2 मिनिटं.
हां.
तो दुसरा कोल्हापूर आहे, तो मोठावाला.
अच्छा, तो मोठा येतो.
मोठा वडा गरम आहे का? काय गरम
हा मुंबई ना?
हा मुंबई वडा आहे.
आहे चांगला आहे. हा, कोमट आहे.
एवढाच की हा छोटा येतोय आणि तो मोठा येतोय.
एकदम गरम आणि पाहिजे काय?
मोठा येतो, पण टेस्ट सेम असेल ना?
हा, टेस्ट सेम असते.
हे पहिल्यापासून असे मोठ्या साईजचे बनवता तुम्ही?
हो हो.
बाकी ठिकाणी बनवतात पण साईज लहान असते ना?
आधी साईज लहान असते. कसं आहे, साईज ते जाड केलं की नाही आत कच्चं राहते.
हां. अच्छा.
हे पातळ केलं की नाही आत म्हणजे व्यवस्थित शिजते ना ते.
अच्छा, त्याच्यामुळं मोठा करा.
त्यामुळे मोठा करायचा.
हं. ते ते तुटू नये म्हणून ते लोक बारीक करतात आहे ना?
हा, तुटू नये म्हणून.
हं.
आणि ते भाजत नाही हो, आत कच्चच राहतं.
अच्छा. पण ते तुमच्यासारखं कोणाला जमत नाही ना, त्याच्यामुळे ते तसंच.
आम्हाला पण कसं आमच्या सासूबाईंनी आम्हाला शिकवलंय.
अच्छा. मग किती वर्ष आले ताई वडा बनवता असा साबुदाण्याचा?
तरी लॉकडाऊन, मोठं लॉकडाऊन झालं की नाही त्यानंतर.
हां हां. अच्छा. हे 5-7 वर्ष झाले तुम्हाला.
5-7 वर्ष झालं.
याच्यासोबत काय चटणी वगैरे काय देता?
खोबऱ्याची चटणी.
अच्छा, नारळ खोबऱ्याची.
एक चटणी. ती फक्त उपवासाला चालते.
अच्छा, हां. हे मंदिराच्या दर्शनासाठी येणारे बरेच जण असतात ना, उपवास वगैरे करतात.
ह्याच्यात नवरात्रीमध्ये खूप.
अच्छा, जास्त चालतं.
अच्छे दिन.
पार्सल द्यायचं.
आज ह्या ताईंना पार्सल द्या, तीन ह्याची चटणी आणि तीन शाबू वडे आणि यांना दादांना खायला द्यायचं, त्यांचा बनवून.
हॅलो.
जरा 2 मिनिट थांबा.
Thank you.
अरे, यांना किती.